तासगाव जिल्हा sangli येथे दीपावली निमित्त किल्ला हर्षदा आणि तनिष्का थोरबोले या दोघी बहिणींनी सिंधुदुर्ग किल्ल्याची अतिशय सुंदर कलाकृती तयार केली आहे. त्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे.
जय शिवराय, मी हर्षदा.
जय शिवराय, मी तनिष्का. हा किल्ला सिंधुदुर्ग किल्ला आहे. हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असून मालवण किनारपट्टीजवळ कुर्टे बेटावर हा किल्ला आहे.
किल्ल्यामध्ये भवानी मंदिर, जरीमरी मंदिर, महादेव मंदिर, शिवराजेश्वर मंदिर, महापुरुष मंदिर, पाण्याचे टाके, दारुगोळा, दारुगोळ्याचे कोठार इत्यादी अनेक वास्तू आहेत.
या किल्ल्याची या किल्ल्याची तटबंदी ही भक्कम असून हा किल्ला अठ्ठेचाळीस एकरमध्ये पसरलेला आहे.
या किल्ल्याच्या उत्तरेला अरेबियन समुद्र येतो व दक्षिणेला मालवण किनारपट्टी येते.
सिंधुदुर्ग किल्ल्याची सर्वत्र एकच जोरदार चर्चा. मालवण किनारपट्टीवर अरबी समुद्रातील कुर्टे या बेटावर सिंधुदुर्ग हा जलदुर्ग श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला. या किल्ल्याची दुर्ग निर्मिती हिरोजी इंदुलकर यांनी केली. एकोणतीस महाकाय बुरुज पहारे करी यांच्यासाठी खोल्या आणि तोफा असलेले तीन किलोमीटर लांब, नऊ पॉईंट एक मीटर उंच आणि तीन पॉईंट सात मीटर रुंद तटबंदी किल्ल्याला लाभलेली आहे. अठ्ठेचाळीस एकर क्षेत्र असलेल्या या किल्ल्याचे बांधकाम करण्यास तीन हजार कारागिरांनी तीन वर्ष लागली. किल्ल्यात जरीमरी, पाण्याची टाकी अशा अनेक वास्तू आहेत. तर शिवपुत्र छत्रपती राजाराम राजे यांनी बांधलेल्या श्री शिवराजेश्वर मंदिरात किल्ल्यात असून कोळ्यांच्या पोशाखात असलेले शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. महाराजांच्या हातापायाचे ठसे किल्ल्यावर आहेत. आरमाराचा साक्षीदार असलेला हा किल्ला सतराशे पासष्ट साली ईस्ट इंडिया कंपनीने ताब्यात घेतला. तर मग मित्रांनो, कसा वाटला हर्षद आणि तनिष्का यांनी केलेला किल्ला? पाहत रहा आपल्या माणसाचा आपलं चॅनल Vision News Sangli.